त्यांच्याच पुरीनं आज खायला मागितलंय. तायू आय ताय इकडे डोळ्यानं बघ म्हणा पुरगी ही कोणी खायला मागितलं होतं? ही खायला कोणी मागितलं होतं? अगं जाणार नाही म्हणाल तर तुझी लाज होईशी काय ने जा, जा खाजा चॉकलेट नको खाजा बाहेर दादा संग खेळ जा.
खेळा. तर तुम्ही माणसाला एवढी बारकी पोरगी आहे, मासं कसं खाते? अहो आमचा ती धर्मच आहे. आमच्यात बारका असो मोठा असो आमच्यात सरास मासं लागतात. आणि तिला असं साधं भाज्या बनवलेल्या मासं खाय येत नाही, तर म्हणून ती सारखी काय बी असू दे, काय म्हणते ग?
शिक्षक आहे
हां, मासं असू, चिकन असू, मटन असू, सिक्स्टी फाय करा, कारण ती कडंग तळलं की तिला खाय येतं.
नको
आणि म्हणते दोन दिवस माझ्या लेकी करता नखरा केला, आणून चारलं. अहो तिचीच पोरगी खायची आहे म्हणून आणले ती.
ती यांची लेकरं मान्य आहे मला, चूक तिची आहे, लेकराची काय नाही. लेकराला काय बोलायचं काम नाही आपलं. वाईट असू चांगलं तिला मनात घ्यायचं पण काय गरज नाही, पण त्यांच्या डोक्यात शिरायचं कवा आपण नाही बोलून शिना. आता जिथल्या तिथं पडलेलं कसं दिसायला लागलं, आता रग लागली काय जिथं तिथं पडलेलं आता दिसायला लागलं काय पुरीत काय ना काय. हं?
तर हे बघा ही मास
सगळा मसाला ही लांब ठेवलाय आपलं.
लय वेळ झालं बरं का तिनं धुतल्यावर मसाला फिसाला लावून मुरत ठेवलं होतं.
अर्धा तास झाले, अर्धा तास लय वेळ काय दहा बारा तास झाला नाही तर तुम्ही पण असं बोलू नका.
आता लय वेळ म्हणल्यावर मग तेवढं झालं की अर्धा तास, म्हणजे याच्या आधी आपण करताना लगेच लावलं पीठ घ्या सोडाकडे.
काय बरं चांगलं खरं निर्णय माणसाने घेऊन येते, सदर वाईट निर्णय घ्यावा. आ हा वाईट निर्णय चांगलं होतं तेवढं मात्र खरं आहे.
आणि वाईट निर्णयातनं चांगलं होतं, मी हिला हजार वेळा म्हणलं होतं.
काय आज एवढं नरडं आणून सोडलं ह्या नवरा बायकोनी, एवढं टोकाचं पाऊल घेतलं ह्या नवरा बायकोनी, ह्यांच्यामुळं आमच्यावर वाईट येळ आली. आज मी म्हणती ह्यांची साईड धरून किंवा ह्यांचं चांगलं करता आम्ही पळून शिना आज आमच्यावर वाईट येळ आली ह्या नवरा बायकोमुळं. काय बोलायची एक आणि करायची एक म्हणल्या काम लावलं यांनी. मला दोषी ठरवती, मला अजून पण मला दोषी ठरवती या हिच्या आद्यात का मध्यात सगळं म्या करायचं, सगळं म्या करायचं. हिनं नुसता फुकटचा श्रेय घ्यायचा. हा काय केलं माझ्यासाठी तू आजपर्यंत? होय काय लय केलं लय केलं, काय केलं माझ्यासाठी तू आजपर्यंत? अगं सात जन्म घेतलं तर माझं उपकार फिटायचं नाही तर लागली सांगायला. ज्ञानाचा पाडा मला सांगते काय तू?
माझ्या आणि तुझं रान आणि तुझं घर ह्यांच्या नावावर करायचा का तुझा नवरा? बघू बरं किती करतोय, बघते की उद्या किती करतोय नावावर. मी स्वतः घेऊन जाते बघती नावावर करतोय का. आ आणि तू नाही आली का नाही, तू जर नाही आली तर शेवटी ती होईल पण, कारण की तुझा नवरा साधा भोळा आहे, हुशार नाही तुझा नवरा, होईल पण, कारण की बोलत नाही ना. आमच्या ओंजळीनं पाणी पितोय. अगं ती तर आतल्या गाठीच आहे तुझ्या उनीच लागली सांगाय मला. भाऊ भाऊ म्हणून तुमचं ऐकून ऐकून तर माझ्या पाक वाटोळ झालं. आजपर्यंत तुम्ही खेळ केला, आता त्यांनी खेळ लावला माझा. कर कर कष्ट कर कर बही तर हाड हाड माझी कुजली. निसत दिसतंय येतय, कष्ट दिसत नाही, आलेलं तेवढं दिसतंय, पण त्याच्या मागं कष्ट राबती रातून दिवसा ती दिसत नाही. लेकरं बाळ घेऊन शिना करती ती दिसत नाही. हम्म. अगं पण बोलवायचा आणि बोलायचा विषयच उरला नव्हता तर काय म्हणून तुला बोलवायचं होतं? विषय उरला होता का काय बोलायचा आणि बोलवायचा? मग कुठल्या तोंडाने मी तुला हाक मारायची होती आणि तू तर कुठल्या तोंडाने माझ्यात यायची होती? मला जिथे तिथं तुला खाली मान घालायला लावायची आहे ना. मी फक्त खाली मान केली पाहिजे, खाली मान घालून मी बघितलं पाहिजे. अगं माझं आधी पण चुकलं नव्हतं ना, आता पण चुकलं नाही आणि इथून पुढे पण चुकणार नाही, एवढं लक्षात ठेव. तुला करायचं तर ते तो केलं, पण आता मला करायचं आहे ते मी करणार. फक्त माझं घर काढून दाखव, तुझ्यात हिंमत असली तर. मी पण वाट बघते तू कधी घरी येते. कोणी सामना एक वेळ काय ना माझ्या घराला पार तू बघू पात्र उचकट. अव तुम्ही असं का बसताय म्हणून तर फायदा घेते ती. माझी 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 म्हणून तुम्हाला गाळ बाजला ठेवलं ह्या वडाकडा अजून त्यांची.
कोण कडवडतंय?
तुम्हीच म्हणत होता की लहान धाकटी आहे घेतला म्हणून, कसं सांभाळून घेतलं, आता कसं वाटतंय, कसं वाटलं आता?
मग तिची शर्ट तिथं जागेला तर पडू ती म्हणल्यावर तिथं झाडा जाती, भांडी त्यांची घासती, वैरण आणून टाकती. मुख्या चित्राबानं काय केलंय? अगं अंगात थेटा तुझ्या बी तेवढाच आहे ना, चुका बी तुझ्या तेवढ्या आहे त्या.
अहो चित्राबाने काय केलंय?
हा चित्राबान काय केलंय? ज्या वेळेस जागेला उपाशी मरतेली, खराब होतेली, डोळ्याला दिसल तेव्हा तर त्यांच्या लक्षात येईल ना, बाबा आता हिनी बी टोकाचं पाऊल उचललं, आपण किती बी वाईट बोलू द्या, आपल्या अंगात तर कुठं थोडा दाडापणा आहे.
सगळं तिथला रचका काढाय पळतीय आणि वरनं अजून तोंड घेऊन बोलतीय.
आवा हाय ती की कशा काय माझ्या
तुझ्यामुळं गोंगडं गळ्यात येतंय. हाय ती म्हणजे कशाला तू जाती तिथं?
घरी आता कोण नाही आहे ती आजूबाजूची बोलणारी भाऊजं नाही घरी भाऊ फिरतोय असा माहिती का नाही? परत पण मलाच वाईट बोलणार आहे की हिला तेवढंच पाहिजे होतं म्हणजे चौकंड मला बोलली पाहिजे ती. आ नाही केलं आज तसंच ठेवलंय नाही केलं.
कशाला चौकोंड तुला बोलते ती?
जाऊन डोळ्याला बघायचं मला वाट घालण्यापेक्षा जाऊ डोळ्याने बघा जाऊ. आज केलं नाही जिथल्या तिथं पडले. काय गरज नाही मला कुणाची, काय आडवं बांधायचं नाही मला कुणाला. कोण किती मायाचं ती कळून चुकलं ते धीरासाठी तर लई केलं आणि त्याला पण पाक काय नाही ठेवलं त्यानं पण.
ज्या वेळेस ती होती समजूतदार तेव्हा म्हणलं की घे सांभाळून हाय ती लहान धाकटी. पण धाकट्याने ज्या वेळेस रंग दाखवला तेव्हापासून सांगतोय त्यांच्या तिकडे फिरकायचं नाही, जायचं नाही. तर खराटे घेऊन जाते दारातलं झाडतीय. घरात राडा कसा पडलाय, आ तिच्या राड्यानं रपाट्यानं तुला काय करायचंय? तुझं तुला तुझं काम होतंय का?
ठेवलं की म्हणजे त्याची दवा आहे आज. तुम्ही काय मला दाब देताय?
मग ह्याच्या आधी तू कशा पाय केलं? एक दिवस ठेवलं म्हणून काय झालं?
ह्याच्या आधी तुम्ही कशाला मला म्हणला? ह्याच्या आधी का म्हणला मला तुम्ही बरं हाय तिचं म्हणून का म्हणला मला आधी?
आ ह्याच्या आधी तुलाच मी म्हणलं होतं चुकी माझी झाली, तुला मी म्हणत होतो लहान धाकटे लहान धाकटे. त्यावेळेस काय झालं? तुझं डोळं उघडलं नव्हतं का? झाकलं होतं तुझं डोळं का कानानं बी ऐकू येत नव्हतं बोललेलं?
तुम्ही जावा,
तुम्ही जावा.
मला चुकीचं ठरवताय. जेवढं चांगलं राहील तेवढं मग किती माणसाला त्रास होतो. तसं का माझं झालंय?
अगं चुकी तो केली म्हणून त्रास झाला.
मी काय केली चुकी? मी काय केली?
त्यावेळेस ती बोलत होती तवा लहान धाकटे विषय सोडून दे. ती तिकडनं हुमरी तुमरी येऊन तो इकडं एवढं पेटलं असतं का?
पिटू दे की मग. तुम्हाला काय त्यातलं आडवं बांधायचं आहे काय? ती बोलते की म्हणून त्यांचं बोलून घेऊ काय मी? मी काय अजून पण
मग त्यांचं बोलून घेऊन त्यांच्या शर्टाला वैरण टाकायचं आहे, तुझी काय गरज आहे?
नव्हती म्हणून टाकली, शेजारची पण टाकते की.
नव्हती नव्हती तर जा मग तिथंच राहा, माझ्या घरात राहू नको. ती नाही ती ना मग त्या घरात तू राहा, त्यांची गुरं सांभाळ, भांडी घास.
आडवं बोलू नका तुम्ही.
आडवं बोल ना म्हणजे का ग? स्वतः चुकी केली तवा
शेजारची पण टाकते की. काय चुकी केली मी?
कशा पाय वैरण टाकली, कशा पाय तिथली भांडी घासली, धुनी धुतली, कशा पाय केलं तो?
माझी होती तवा म्हणून केला, पण आता नाही ते.
मग तुझ्या आधी मी सांगितलं होतं ती आपली नाही, ती तिकडे फिरकायचं नाही म्हणून. तवा काय झालं? ध्यानात आलं नाही तवा?
एवढं चांगलं राहून तुम्ही पण मला कसं बोलताय?
मग आता तू म्हणते तुमच्यामुळे झालं, म्या काय केलं? चांगली होती तोपर्यंत चांगलं त्यांच्या संग राहा म्हणलं. ज्या दिवशी त्यांनी त्यांचं रंग दाखवलं तेव्हापासून तुला सांगितलं ना तिकडे फिरकायचं नाही, मग तू जाती कशा पाय?
तवा आता ती इथं आहे ती का?
असू नाही नसू त्यांची आहे ती ना जागेला तर पडू दे, तुला काय आहे का त्याचं?
परत म्हणायला मी.
गेली, माझं सगळं वाटलं केलं.
आमच्या उपकाराला गेली काय तू? का आम्ही तुला जाफी म्हणून सांगितलं होतं?
आपण कशाला सांगतो या, त्यांच्या त्यांच्या नवरा बायकोचं झालं, आपण कशाला दोषात आहे?
मग त्यांची चित्राबाई ती त्यांची तिथं को जा कोंबडी आहे त्या जाळीत तू सोडायची न सोडायची जागेला चर्चा देऊ. तू कशाला त्यांचं ध्यान देते?
केलं की आता चार दिवस, आता कशाला करते इथनं पुढं जागेवर राहते, काय करायचंय मला?
हा त्यांच्या ती त्यांची ती येऊन चट बघतेली. ज्या वेळेस तू मन घट्ट करून पलीकडे जायची बंद उचल त्या दिवशी मताने येऊन वैरण टाकतेली, मतानं कोंबड्यावर ध्यान ठेवतेली, दोघाला बी समजल. आपल्या चुकीमुळे दारात शेरड उपाशी मारायला लागली.
तिनं माझ्या जरशाची दारा काढल्या होत्या वा म्हणून केलं. माझ्या जरशा दारा काढल्या होत्या, तिने येत नव्हतं म्हणून मी तिचा माझ्या उपकार होता,
अगं कशाचा उपकार, तिला दाराच काढा येत नाही ते, आणि कशाचा उपकारच घेऊन बसली तू? तू मला तसले उपकार सांगू नको.
उपकार होता.
तिला आता जर दार काढाय बसवली तर दार काढाय येत नाही. तू काय लागली सांगाय मला उपकार होतं? जर्शी या दारा काढल्या होत्या ना रेड्या या दारा काढल्या होत्या, कधी काढल्या होत्या? पहिल्यापासून तुला माहित आहे आपल्या गुराला आपली सवय, आपली गुरं कोणाला दारा काढू देत नाही ते. एक दिवशी घर सोडून आपण कुठं जात नाही गुरापाय. माझ्या उपकार होता आणि जर्शी या दारा काढल्या होत्या, कधी काढल्या होत्या?